तर मित्रांनो नमस्कार, HAPPY INDEPENDENCE DAY. आणि आज सगळ्यांसाठी खास दिवस आहे, स्वातंत्र्य दिन आहे आपला भारताचा. आणि खूप वेळ झाला मला जरा आवरायला आणि स्टँडला पण मोबाईल लावा नाही बघा, स्टँडचं जरा गायब झाले, इकडलं स्टँड पण हे मोडले, त्यामुळे हातातच धरलोय. चला लवकर लवकर जाऊया, सगळीकडे गावात जे ध्वजारोहण वगैरे आहे. आता पहिला मराठी शाळेत जाणार आहे, सॉरी हायस्कूलमध्ये जाणार आहे. हायस्कूल नंतर ते वगैरे वाजवत वगैरे तिथून मग अ, मराठी शाळेत जाणार आहे. मराठी शाळेतनं पूर्ण गावात वगैरे जाणार आहे. तर तुम्हाला कसं कसं काय काय सगळं दाखवतो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो कपडे कसे दिसायल्यात, तेव्हा मी आवरून चाललोय आणि सूरज पण आला बघा. कसा आवरला आहे शे. आणि विषय काय झाला माहितीये काय, हायस्कूलचं ध्वजारोहण झालंय, आता डायरेक्ट मराठी शाळेत चाललोय. अवघा काय पब्लिक आलंय पण पुढे दाखवत आम्हाला. आणि बघा अशी मराठी शाळा आहे इथं, मराठी शाळेत पब्लिक बघा आणि हायस्कूलचं पब्लिक बघा यायला लागले.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी. जलते शरारे हैं, पानी के धारे हैं, हम काटे कटते नहीं. वक्त है, उम्र है, जोश है और जान है, ना झुके ना मिटे, देश तो अपनी शान है. हमने कहा है जो तुम भी कहो. ए, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
हे वाजवणारे कार्यकर्ते बघा, बघा ढोल बिल.
नाही, अहो, वाज वाजवाय मी ते म्हणून आलाय. महिनाभर शाळेला नसतोय आता. अ, बाई बारकी बघाई इकडे दोन हजार.
मिळवलेला आहे. त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दिवशी मुलांचा सत्कार होणं अतिशय गरजेचं आहे, कारण मुलांनी वर्षभर शंभर पैकी शंभर गुण म्हणून प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याला.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जान्हवी नितीन जाधव आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपली होत असलेली ही प्रगती खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य शूरवीरांना मानवंदना आहे. या दिवशी आपण स्वातंत्र्य शूर शूरवीरांना मानवंदन करतो. मला माझा देश खूप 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 अभिमान आहे. म्हणून बोला भारत माता की वंदे मातरम.
आणि बघा ग्रामपंचायतीने जिलेबी दिल्या सगळ्यांनी. अगं जिलेबी घेत आले बघा. मित्रांनो, मला बी जायचं होतं खरं, बघा जिलेबी खायला. आवड सर बोर्ड बोलवायला. आणि रामाचा बघा चॉकलेट वाटा आलाय.
पोरांचं पण घे की आमचं पण घे.
आणि बारकी पोर आले चॉकलेट मागायला. अरे बाबा
दोन द्या, दोन दोन द्या, दोन दोन द्या. आम्हाला दोन द्या, दोन दोन द्या की आणि
रामाचा मला दे.
मोठं म्हणणार नाही, बारकं म्हणणार आम्ही.
अनेक दे की.
एकच दिलाय.
बारकी जायचा माझ्याशी.
घरला की नाही आली की.
पोरं बसल्यात. अरे बाबा काय म्हणा घरात आले. अहो दगड मारायला. अरे
त्यानंतर गणाजी बाबासाहेब अण्णासो खोचगे आमचे माजी मुख्याध्यापक व त्यांचा चिरंजीव प्रवीण खोचगे, स्वर्गीय प्रवीण खोचगे छोट्या.
अरे
त्यानंतर माजी सैनिक महादेव खोचगे यांच्याकडून रोख रक्कम. हर्षा वडिलांच्या स्मरणार्थ बक्षीस आहे बरं का.
रोज जायचे शाळेच्या दारावरून, अगदी छोटे होते. जाता जाता काय करायचे, डब्यातनं जे खाऊ आणायचं की नाही, म्हणजे त्यामध्ये उपीट असू दे, शिरा असू दे, जे अंगणवाडीत मिळेल ते जाताना मला आणि चिरगे मॅडमना देऊ द्यायचं, जरा खायला पाहिजे. मी आग्रह असायचा, तुम्ही जरा खायलाच पाहिजे. आणि रोज नाही की नाही त्या अंगणवाडीत काय केले मला माहिती असायचं, कारण रोज मला खायला द्यायची, राहायला इथं समोर सरळ जायचं नाही, इकडे यायचं, शाळेत यायचं, मला भेटायचं, मॅडम भेटायचं, खाऊ द्यायचं आणि मग अशी पुढे जायची. जितका आपुलकी जेव्हा तिचा होता, अतिशय हुशार आहे, मग तिला आपण बक्षीस देऊया एक रोप आणि वह्या. चला हे बक्षीस तुला देऊया. योगेश आमच्या माजी विद्यार्थी आणि आदर्श आहे.
माझ्या
M C N C M C जीमध्ये सुद्धा योगेशने चांगलं नाव कमावलं आपल्या शाळेचं. नवीन पण सचिन कोण अमर असतो, सचिनचा भाचा अमर. अमर जरा पुढे ये, समजून दे कोण म्हणजे म्हणजे देण्याची भावनाही माणसाला असावी लागते. आज अमरने चॉकलेट दिलं सगळ्यांना, त्यामुळे जरा जोरदार टाळ्या वाजवूया. आज तुम्हाला भरपूर चॉकलेट मिळतोय की नाही. तर आमचा स्नेह ज्यांच्यामुळे आहे, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम सुरू झाला.
करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक स्वातंत्र्य दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मला ते आवर्जून पुढे घ्यायचे आणि माझ्यातील कलागुण त्यांनी ओळखलं होतं. त्यांनी मला शिक्षाही दिली आणि संस्कारही दिले. त्यामुळे माझी एक इच्छा होती की ह्या शाळेमध्ये माझ्या मुलगीनं त्यांच्या स्मरणार्थ नंबर घ्यावा आणि तिनं ते पूर्ण केलं. तिचंही मी आभार मानतो आणि परत एकदा सर्व शिक्षकांचं आणि पूर्ण या स्टाफचं कौतुक करतो. करावं तेवढं थोडं आहे, कारण यांचं अतिशय परिश्रम आणि योग्य पद्धतीने संस्था चालवण्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू आहेत आणि गावातले काही मान्यवर त्यांना साथ पण देत आहेत. ही संस्था अशीच भरावी, वाढावी एवढेच मी शुभेच्छा देतो आणि सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मला सगळे थांबा मग. सावधान.
आणि मित्रांनो आपण चॉकलेटसाठी भांडत होतो बघा, भांडायला
माझा फोटो काढ.
चॉकलेट दिले भावानं. अरे विवेक दोन मागाला. अरे तर दोन हो, अरे जण एकच दिले. चॉकलेट दे की. हे लेडीज तिकडं हो, इकडं पोरी पण भांडायला आले जावा. अरे जावा सपली म्हणाला. अरे अरे काय पोरी टाकला लागली गेला. अरे बाबा
अरे चिच्चे
ओके ओके ओके, अरे बाबा. अरे मेरा बोर.
हरिदा.
हे बघ, पाच घेतलाय बेन.
बघ की.
यानं चॉकलेट पाच घेतला बघा, पाच चॉकलेट घेतलाय ना.
ए राम राम. हा नाव आहे थांबा, आता सांगतो. डबल चॉकलेट घ्यायला येतो, लक्षात आलं ना? हा, हा, रांगत राहा, रांगत राहा.
काय म्हणते?
आता रांगत राहा, रांगत राहा. ए, अरे थांब की, अरे अरे ए, अरे भाऊ इकडं. तर मित्रांनो कार्यक्रम सगळा तर मित्रांनो कार्यक्रम वगैरे सगळा झाला आहे बघा. चॉकलेट पण आम्ही घेतले, झेंड्याजवळ आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला सांगायचं काय नक्की कमेंटमध्ये.
यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अब अगर तुम लोग को वीडियो पसंद आई ना तो यार लाइक मारो, कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ मैरी गो राउंड खेलो या फिर टिपी टिपी टैप, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय।